राजर्षी शाहू महाराज शतकोत्तर जन्मोत्सव सप्ताह आजपासून हातकणंगले तहसील कार्यालयाच्या सभागृहात मोठ्या उत्साहात सुरू झाला. हातकणंगले येथील माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थिनी लेझिमच्या तालात छत्रपती शाहू महाराज यांच्या वेशभूषेत तिळवणीचे संजय काशीद यांना मानवंदना देत सभागृहापर्यंत आणून त्यांना यथोचित सन्मान हातकणंगलेच्या तहसीलदार कल्पना ढवळे यांनी केले. आजपासून पाच दिवस चालणाऱ्या या जन्मोत्सव सोहळ्याचे नेटके नियोजन हातकणंगलेच्या तहसीलदार कल्पना ढवळे यांनी केले आहे. स्वागत गीताने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. गौरवगीत पोवाडा माया सोनटक्के आणि सहकाऱ्यांनी गायला. स्वयं हुकीर यांनी कविता सादर केली, राजे तुम्ही एकदा येऊन जा. शीतल कुंभार, हातकणंगले शिक्षक मंच महिलांनी नृत्य सादर करून लोकराजाची महती मांडली. प्राथमिक शाळेचे शिक्षक शरद कुंभार, देवदूत कुंभार यांनी कोंडीबाया बोलका बाहुला सादर केला. रेल्वे मार्ग तलाव खासबाग कुस्ती मैदान खाशाबा जाधव रस्ते सामाजिक वनीकरण मोफत शिक्षण शाहू बोर्डिंग सो तराळ मॅडम यांनी चारोळ्या सादर करून शाहू महाराजांची कीर्ती मांडली. पन्हाळकर सर यांनी पोवाडा सादर केला. सो भंडारी मॅडम यांनी कवितेच्या माध्यमातून शाहू महाराजांच्या कार्याची महती सादर केली. कार्यक्रमाची सुरुवात ग्रंथपूजनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर स्वागतगीत, छत्रपती शाहू महाराजांच्या कार्याचा आढावा गीताद्वारे सादर करून महाराजांना मनापासून मानवंदना देण्यात आली. दीनदलितांचे कैवारी या कवितामधून छत्रपती शाहू महाराजांची महती सुंदर शब्दरचनेने सादरीकरण ही या कार्यक्रमात करण्यात आले. लोककला टिकवण्यासाठी पोवाड्याचेही सुंदर सादरीकरण यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमात समूहगीत, गौरवगीत, कथाकथन, समूह नृत्य, चारोळ्या अशा अनेक कार्यक्रम यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमास हातकणंगलेच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार कल्पना ढवळे, गट विकास अधिकारी शबाना मोकाशी, गट शिक्षण अधिकारी जे डी पाटील, नायब तहसीलदार संजय पुजारी, पुरवठा अधिकारी चंद्रकांत काळगे यांच्यासह मोठ्या संख्येने शिक्षक, तहसीलदार कार्यालयाचे सर्व अधिकारी उपस्थित होते. तर यावेळी सर्व कलाकारांचा सत्कार तहसीलदार कल्पना ढवळे यांनी पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N fifty one news.